मीराला जाग आली. तिने घड्याळाकडे पाहिलं. सकाळचे 7 वाजले होते. अरे बापरे, आज एवढा उशीर कसा झाला? ती अंथरुणातून उठू लागली तेव्हाच यशने तिचा हात पकडला. मीराने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण यशने तिला अधिकच घट्ट कुशीत घेतलं. मीरा चिडून म्हणाली, यश सोडा, आधीच उशीर झाला आहे. आज तुम्हाला ऑफिसला जायचं नाही का? जायचं तर आहेच, पण राहू दे. मी दुपारी जेवायला घरी येईन आणि याच निमित्ताने. मध्यावरच वाक्य सोडून यशने तिच्या गालावर एक हलकं चुंबन घेतलं. मीरा कसंतरी स्वतःला त्याच्या कुशीतून सोडवून किचनमध्ये गेली आणि रागाने म्हणाली, काही गरज नाही घरी येण्याची. मी आत्ताच नाश्ता आणि जेवण तयार करते. यश हसत म्हणाला, ठीक आहे, मग मी चहा करतो. तोपर्यंत तू भाजी बनव. त्याने चहा बनवायला सुरुवात केली. यश मीराला या जगातलं सगळं सुख द्यायला उत्सुक होता, पण मीराला ते कधीच आवडत नव्हतं. प्रत्येक गोष्टीत तिला त्याचा दोषच दिसायचा. ती नेहमी विचार करायची, इतरांच्या नवऱ्यासारखा माझा नवरा का नाही? हा नेहमी रोमॅन्टिक का असतो? संसार फक्त प्रेमावर चालतो का? जबाबदाऱ्या महत्त्वाच्या नाहीत का? प्रेमाने आंधळा झालेल्या यशला कोण समजावणार? मीराने चिडून त्याला बाजूला केलं आणि किचनमधून जायला सांगितलं. तिला राग अनावर झाला होता. तिला वाटत होतं यशला सांगावं, काही गरज नाही पुन्हा पुन्हा घरी येऊन मला त्रास देण्याची. तिचं मन फक्त एकच मागणी करत होतं, यश लवकर ऑफिसला जावो आणि तिला शांतता मिळावी. हा सगळा त्रास का? यशला ऑफिसला पाठवून ती घरातलं उरलेलं काम आवरत बसली होती. तेवढ्यात फोन खणाणला. यशचा कॉल होता. हा सिलसिला लग्नाच्या पहिल्याच दिवसापासून सुरू होता. तो ऑफिसमध्ये पोहोचला की सर्वात आधी मीराला फोन लावायचा. तिच्याशी बोलल्याशिवाय त्याला चैन पडत नसे. पण हीच गोष्ट मीराच्या नजरेत त्रासदायक होती. दररोजचा हा ठरलेला कार्यक्रम तिला आता नकोसा झाला होता. कधीकधी ती विचार करायची, फोनच बंद करून टाकावा. पण मग मागचा प्रसंग आठवला तेव्हा तिने तो विचार मनातून झटकला. गेल्या वेळी असंच झालं होतं. एकदा चुकून तिचा फोन बंद राहिला आणि तिला याची कल्पनाही नव्हती. यशने अनेकदा फोन केला, पण नेटवर्क नसल्याने तो लागत नव्हता. त्याला वाटलं मीराला काहीतरी झालंय. तो घाबरून घराकडे धावत सुटला. धापा टाकत दाराशी पोहोचला आणि जोरजोरात दरवाजा ठोठावू लागला. शेजारी पाजारी गोळा झाले. काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? बाहेरचा आवाज ऐकून मीराने पटकन दरवाजा उघडला. यश तिला पाहताच तिच्या दोन्ही खांद्यांना धरून विव्हळत म्हणाला, मीरा, तू बरी आहेस ना? तुझा फोन लागत नव्हता. मी खूप घाबरलो होतो. आणि मग सर्वांच्या समोरच त्याने तिला घट्ट मिठी मारली. मीराने फोन पाहिला, तो खरंच बंद पडला होता. मीराला क्षणभर अपराधी वाटलं, तिच्यामुळे हे सगळं घडतंय का? पण त्याचवेळी मनाच्या एका कोपऱ्यात आनंदही झाला. तिचा नवरा तिच्यावर जीवापाड प्रेम करतो हे स्पष्ट दिसत होतं.
मात्र जसजसं वेळ जात गेला तसतसं तिच्या मनात घुसमट होऊ लागली. यशचं तिच्याकडे सतत एकटक बघणं, कुठल्याही क्षणी तिचा हात पकडणं, तिला स्वतःच्या मिठीत घट्ट बंदिस्त करणं, तिच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवणं आणि तिला स्वतःपासून क्षणभरही दूर जाऊ न देणं हे प्रेम नव्हतं, एक फास होता असं तिला वाटायला लागलं. तिचं यशवर प्रेम होतं, पण ते एका ठराविक मर्यादेत राहून. आणि तिच्या या विचारांपासून अनभिज्ञ असलेला यश मात्र प्रत्येक क्षणी तिच्याच विचारात हरवलेला होता. मीराची वहिनी तिची गंमत करत असत. तुझा नवरा तर तुझ्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाही. अगदी लहान मुलासारखा तुझ्या मागे फिरतो. तिचं बोलणं मीराला आतपर्यंत भिडत होतं. तिला वाटत होतं की वहिनी तिची टिंगल करत आहे, पण तिला हे माहीत नव्हतं की ती उलट तिच्यावर जळत होती. यशला कोणतीही मुलगी पसंत पडत नव्हती, त्यामुळे त्याचे आई-वडील प्रचंड चिंतेत होते. त्यांना समजत नव्हतं नेमकी कशी मुलगी हवी आहे. पण मग एक दिवस यशला आपल्या जिवलग मित्राच्या लग्नाला गेला होता. तिथेच त्याने मीराला पाहिलं आणि तो तिथे स्तब्ध झाला. तिच्या सौंदर्यावर तो भाळला, अगदी वेडा झाला. कधी आणि कसा तिचा चेहरा त्याच्या मनात घर करून बसला त्यालाही समजलं नाही. तिच्यासोबत लग्नाचा विचार करताच त्याचं मन मोरासारखं नाचू लागलं आणि जेव्हा ही गोष्ट त्याच्या आई-वडिलांना समजली तेव्हा त्यांनी कोणताही विलंब न लावता त्याचं लग्न मीराशी ठरवलं. एकमेकांच्या सहवासात वर्ष कधी निघून गेलं कळलंच नाही. लोक म्हणतात लग्नानंतर दिवस पुढे जातात तसं नवरा बायकोचं प्रेम फिकट होतं, विस्कटतच जातं. पण यश आणि मीराच्या नात्याचं गणित वेगळंच होतं. त्यांचं प्रेम दिवसेंदिवस आणखीनच वाढत होतं. मात्र ज्या प्रेमाच्या सुरुवातीला मीराला मखमल स्पर्श वाटला होता तोच आता तिला दारुण वेदना देणाऱ्या काट्यांसारखा भासू लागला होता. यशचं तीव्र प्रेम आता वेडेपणा वाटू लागलं होतं. तिला असं वाटू लागलं की काही दिवसांच्या अंतराने यश ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर गेला तर बरं होईल, किंवा तिला अधूनमधून माहेरी जाण्याची मोकळीक मिळाली तर किती मनमोकळं जीवन जगू शकेल. शेवटी काही दिवस यशपासून दूर राहण्याची संधी मिळाली. खरं तर जाणं गरजेचं नव्हतं, पण मी जाणारच असं तिने ठरवून टाकलं. यश म्हणाला, तू वास्तुपूजेला जाणार? पण मीरा, तूच म्हणाली होतीस की जाणं तितकं महत्त्वाचं नाही. हो, म्हटलं होतं, पण ती माझी मावशी आहे. तुम्ही जरा विचार करा, मी गेले नाही तर मावशीला किती वाईट वाटेल. कितीतरी वेळा तिने मला फोन करून बोलावलंय. प्लीज यश, मला जाऊ द्या. मी तुम्हाला शब्द देते, पूजा झाली की लगेच परत येईन. मीराचं म्हणणं ऐकून यश काही नकार देऊ शकला नव्हता. शेवटी मनाविरुद्ध का होईना त्याने तिला परवानगी दिली. पण मनात मात्र विचार सुरू झाला, आता हे काही दिवस तिच्याशिवाय कसे जातील? जाताना बाय करताना मीराने इतकं उदास तोंड केलं जणू तिलाही यशपासून दूर जाताना खूप दुःख होत होतं.
पण जशी ट्रेन सुरू झाली तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. मीरा एकटी मावशीच्या घरी पोहोचली तेव्हा पाहुणे आणि नातेवाईकांनी विचारलं, यश आला नाही का? ती सहजपणे म्हणाली, यशला सुट्टी मिळाली नाही म्हणून मला एकटीला यावं लागलं. पण वहिनीला सत्य कळत होतं. ती मिश्किल हसत म्हणाली, असं कसं? जावई बापूंनी तुम्हाला एकटीला सोडलं? ते तर तुमच्याशिवाय. आपलं बोलणं मध्येच थांबवत ती मोठमोठ्याने हसू लागली. दुसरीकडे मीराशिवाय यशचं मन घरातही लागत नव्हतं आणि ऑफिसमध्येही. सतत तो तिच्याच विचारात हरवून जात होता. हे अजयच्या नजरेतून सुटलं नाही. काय झालं रे, देवदास झालायस? असं वाटतंय वहिनीशिवाय तुझं मन लागत नाही, मग तू जात का नाहीस? अजय मिश्किलपणे म्हणाला. अजयचं बोलणं ऐकून यश स्वतःला थांबवू शकला नाही आणि मीराकडे जायला निघाला. बघा, आला मजनू, राहू शकला नाही लैलाशिवाय, मीराची वहिनी हसत म्हणाली. अचानक यशला समोर पाहून मीराचं काळीज जोरात धडधडलं. त्यात वहिनीच्या टोमण्यामुळे तिच्या संतापाला धार चढली. ती यशकडे रोखून पाहू लागली. तिचे डोळे रागाने लाल झाले होते. कोण पाहुणे आहेत, कोणी ऐकलं याचा विचारही न करता ती संतापाने म्हणाली, मी सांगितलं होतं ना की मी लवकर परत येईन, मग काय गरज होती इथे येण्याची? काही दिवस मला एकटीला शांत जगू देणार नाही का? यश तिच्या या संतापाने गोंधळून गेला. त्याने नरम स्वरात म्हणण्याचा प्रयत्न केला, नाही गं मीरा, तसं काही नाही. मला सुट्टी मिळाली म्हणून आलो. आणि खरं सांगू का, तुझ्याशिवाय घर खायला उठत होतं माझं. माझं मन लागत नव्हतं म्हणून आलो. मन लागत नव्हतं म्हणजे मी तुमचं मन लावण्याचं साधन आहे का? कसले माणूस आहात तुम्ही? स्वतःचं कामधंदा सोडून माझ्या मागे लागला आहात. तुम्हाला स्वाभिमान नावाची गोष्ट आहे की नाही? मीराच्या डोळ्यात आता संतापाशिवाय तिरस्कारही स्पष्ट दिसत होता. तिचा आवाज आणखी धारदार झाला. नेहमी दाखवत असता किती प्रेम करता म्हणून, पण मला नको आहे तुमचं हे प्रेम. आता तर मला तुमची किळस येते आणि तुमच्या या प्रेमाचीही. माहीत आहे, काही दिवस तरी तुमच्यापासून सुटका मिळावी म्हणूनच मी या वास्तुपूजेला आले होते. पण नाही, तुम्ही इथेही आलात. तुमच्या या वागण्यामुळे माझ्या मैत्रिणी आणि वहिनी मला चिडवतात. त्या म्हणतात. मीरा एक क्षण थांबली, ओठ दाबले आणि दोन्ही हात जोडून थेट ओरडली, राहू द्या, तुम्हाला काही सांगणं व्यर्थ आहे. आता इथून निघून जा. मला जेव्हा यायचं असेल तेव्हा मी स्वतः येईन. मीराचं हे रूप पाहून यश सुन्न झाला होता. त्याला विश्वासच बसत नव्हता की मीरा त्याच्याबद्दल असा विचार करेल. ज्या मीरावर तो जीवापाड प्रेम करत होता, जिच्यासाठी धावत पळत इथपर्यंत आला होता, तीच इतक्या लोकांसमोर त्याचा अपमान करेल असं त्याने स्वप्नातही कधी विचार केला नव्हता. शेवटी तो म्हणाला, ठीक आहे, मग आता मी इथं परत कधीच येणार नाही. बोलावलं तरी नाही. तो एक क्षणही थांबला नाही. मीराच्या कडवट शब्दाने त्याचं काळीज तुटून गेलं होतं.
मीराची आई, बहीण आणि भाऊ सगळ्यांनी तिच्यावर शब्दांचा प्रहार केला, पण तरीही तिच्या चेहऱ्यावर पश्चातापाचा लवलेशही नव्हता. उलट तिच्या मनाला एक विचित्र शांती लाभली होती. जणू ती एका मोठ्या विजयाचा आनंद लुटत होती. अहंकाराच्या गर्देत बुडालेल्या मीराला हेही जाणवलं नाही की तिने त्या व्यक्तीचं मन चिरडून टाकलं होतं, जो तिच्यावर स्वतःच्या जीवापेक्षाही अधिक प्रेम करायचा. रात्रीचे 3 वाजले तरी यशच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. मीराचे शब्द त्याच्या कानात पुन्हा पुन्हा घुमत होते. जणू ते त्याच्या मनाचा ठाव घेऊन त्याला छेद देत होते. सकाळी नेहमीप्रमाणे तो ऑफिसला गेला, पण विचारांचा भुंगा त्याच्या मेंदूत घोळतच राहिला. कामाच्या प्रत्येक क्षणी त्याच्या मनाचा एक कोपरा त्या जळजळीत आठवणीने व्यापलेला होता. तुमच्यात स्वाभिमान नावाची गोष्ट आहे का नाही? असती तर तुम्ही असं तोंड वर करून इथे आलेच नसतात. मीराचे शब्द काळजाला चिरत गेले. यशने हाताने दोन्ही कान घट्ट दाबले, डोळे आवळून बंद केले आणि एक दीर्घ श्वास घेत मनाशी काहीतरी ठरवले. काहीतरी असा निर्णय जो त्याच्या संपूर्ण आयुष्याला कलाटणी देणारा होता. मार्केटमध्ये फिरताना अचानक कोणीतरी त्याला आवाज दिला, सर, तुम्ही इथं? तो आवाज ओळखीचा होता. संजना, जी कधीकाळी त्याची PA होती, पण मीराच्या सांगण्यावरून त्याला तिला नोकरीवरून कमी करावं लागलं होतं. यश तिच्याकडे बघतच राहिला. सॉरी सर, इतक्या वर्षांनी तुम्हाला पाहिलं म्हणून राहावलं नाही, संजना म्हणाली. काही हरकत नाही. तू कशी आहेस? बस ठीक आहे. तुम्ही कसे आहात? सगळं ठीक आहे? यश हलकसं हसला. सर, माझं घर इथंच जवळ आहे. प्लीज एकदा चला. नंतर केव्हा तरी, यश टाळण्याच्या सुरात म्हणाला. प्लीज सर, फक्त 5 मिनिटं. संजनाच्या आग्रहामुळे तो अखेर तिच्या घरी जाण्यास तयार झाला. चहा पिताना यशने तिच्या घरभर नजर फिरवली. तिला एवढ्या लहानशा घरात कमी सोयीसुविधांमध्ये जगताना पाहून त्याला वाईट वाटलं. सर, तुम्ही काही खाल्लं नाही? हे टेस्ट करून बघा. संजनाचा आवाज ऐकून यश चमकला. बस बस, खूप झालं. चहा मस्त आहे. पण तू सध्या काय करतेस? कुठे काम वगैरे? नाही सर, घरीच आहे. पण जाऊ द्या ना, या विषयावर चर्चा नको. हा ठीक आहे, मला निघायला हवं. रस्त्यातून चालत असताना यशच्या मनात विचारचक्र सुरू झालं. संजनाची काय चूक होती? एवढीच ना की ती माझ्याशी हसून बोलायची, कामाच्या संदर्भात मला फोन करायची. ती एक फाईल घरी घेऊन आली होती आणि त्यावरूनच मीराने किती मोठा तमाशा केला होता. त्याच्या मनात आता वेगळेच प्रश्न उमटत होते. खरंच मी चुकीच्या व्यक्तीवर विश्वास तर ठेवला नाही ना? त्यावेळी मी तिच्या प्रेमात इतका वेडा झालो होतो की योग्य अयोग्य याचा विचारही करू शकलो नाही. तिच्या दबावामुळे संजनाला कामावरून काढून टाकलं होतं. एक दीर्घ श्वास घेत यश विचार करू लागला. चूक तर त्याचीच होती का?
त्यावेळी त्याने मीराचं ऐकलं. तो काही दूधपितं बाळ नव्हता आणि आता जर ती चूक सुधारता येत असेल तर? हा विचार येताच यशने लगेच संजनाला फोन करून दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता ऑफिसमध्ये बोलावलं. आपल्या हातात पुन्हा नियुक्तीपत्र पाहून संजनाच्या डोळ्यात पाणी आलं. ती त्याचे आभार मानत म्हणाली, मी आता पहिल्यापेक्षा जास्त मेहनत घेईन आणि तुम्हाला कधीही तक्रार करण्याची संधी देणार नाही. यश हसत म्हणाला, मला तुझ्याबद्दल आधीही काही तक्रार नव्हती. फक्त एका गैरसमजातून हे सगळं घडलं. असो, आता ते सगळं विसर आणि कामाला लाग. आणि हो, मला तुझ्या हातचे आलू पराठे खायचेत, घेऊन येणार ना? त्याचं बोलणं ऐकून संजना आनंदाने हरकून गेली. त्यानंतर संजना रोज काही ना काही नवीन पदार्थ बनवून यशसाठी घेऊन यायला लागली आणि खूप आग्रह करून त्याला खाऊ घालायची. हळूहळू हा सिलसिला सुरू झाला. एके दिवशी संजनाने यशला घरी जेवणासाठी बोलावलं. त्या दिवशी तिचा वाढदिवस होता. मग आज माझ्याकडून पार्टी, यश म्हणाला. संजना नाही म्हणू शकली नाही. वाढदिवसाची भेटवस्तू म्हणून यशने तिला एक सुंदर ड्रेस आणि स्मार्टफोन दिला. तो पाहून संजना भारावून गेली. ती त्याचे आभार मानू लागली. यासाठी आभार कसले, हा तर तुझा हक्क आहे, यश म्हणाला. नेहमीप्रमाणे त्या रात्री यश तिला घरी सोडायला गेला. संजनाने आग्रह केल्यामुळे तो कॉफी प्यायला थांबला. पण त्या कॉफीनंतर त्याला काहीतरी वेगळंच वाटायला लागलं. एक विचित्र नशा चढू लागली आणि तो तिथे झोपला. मीरा म्हणाली होती की माझ्यात स्वाभिमान नावाची गोष्ट नाही. तिला माझं प्रेमसुद्धा निकृष्ट वाटत होतं. आता मी तिला दाखवून देईन, माझ्या प्रेमासाठी ती तडफडेल. कदाचित बायकोच्या अनाग्रही आणि कोरड्या वागण्याने यशच्या मनात अस्वस्थतेचे काहूर उठले होते. तिच्या दुराव्याने त्याच्या वेदनांना अधिक धार आली होती. अखेर असह्य तगमगीने त्याने संजनाला अलगद ओढलं आणि आपल्या कुशीत सामावून घेतलं. त्या क्षणानंतर नात्यांच्या सीमारेषा पुसट झाल्या. चुकीच्या आणि बरोबरीच्या चौकटी गडद झाल्या आणि जे झालं त्याबद्दल यशला कधीही पश्चाताप वाटला नाही. उलट त्या एका क्षणानं आयुष्याचा एक नवा सिलसिला सुरू केला होता. ते क्षण त्याच्या मनाच्या कोपऱ्यात कायमस्वरूपी कोरले गेलेले. तिकडे वास्तुपूजेनंतर सगळे पाहुणे आपापल्या घरी गेले होते. मीराही तिच्या घरी परतण्याचा विचार करू लागली. पण तिला याच गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं. तिला इकडे येऊन महिना झाला तरी यशने तिला एकदाही फोन केला नाही की परत तिला घ्यायलाही आला नाही. पण तो कुठे जाणार? तो माझ्याशिवाय राहू शकेल का? पण तिला हे ठाऊक नव्हतं की यश आता पहिल्यासारखा राहिला नव्हता, जो तिच्या मागे पुढे एखाद्या वेड्या प्रेमिकासारखा फिरत असे. याच विचारात हरवलेल्या मीराच्या लक्षातच आलं नाही की कधी तिची मोठी ताई तिच्या जवळ येऊन बसली होती.
ताई म्हणाली, कदाचित तुला कल्पनाही नसेल, पण तू यशला किती मोठ्या वेदना दिल्या आहेत. त्याने असं काय केलं होतं जेव्हा तू त्याच्यासोबत इतका कठोर व्यवहार केला? आणि एवढे पाहुणे घरात असताना त्यांना काय वाटलं असेल? एवढं प्रेम करणारा नवरा सगळ्यांना मिळतो का? मीरा, एक माझा नवरा आहे जो या जगातल्या प्रत्येक स्त्रीला बघतो, फक्त मला सोडून. आणि एक तुझा नवरा आहे जो तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणत्याही स्त्रीकडे नजर वर करून पाहत नाही. तुला माहीत आहे, जेव्हा मला समजलं की माझ्या नवऱ्याचं आमच्या गल्लीतल्या एका मुलीबरोबर प्रेमसंबंध आहे, तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. आणि जेव्हा आम्ही ही गोष्ट रडत रडत माझ्या सासूबाईंना सांगितली, हा विचार करून की एका स्त्रीलाच दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजू शकेल, तेव्हा माहीत आहे त्या काय म्हणाल्या? तो मर्द आहे, त्याला जे हवं ते तो करू शकतो आणि आपण गप्प बसायचं. हेच या समाजाचं सत्य आहे. फक्त एवढंच नाही तर त्या पुढे म्हणाल्या, जर ही गोष्ट बाहेर आली तर सगळ्यांचा दोष मलाच लागेल. लोक म्हणतील माझ्यातच काहीतरी कमी होतं म्हणूनच माझा नवरा दुसऱ्या बाईकडे गेला. हेच समाजाचं वास्तव आहे. म्हणून जसं चाललंय तसंच चालू राहू दे, नाहीतर माझं जगणं हराम होईल. आईला माझ्या यातना सांगितल्या तेव्हा ती म्हणाली, एकटी स्त्री या जगात काहीच नाही. प्रत्येक पुरुष स्त्रीकडे वासनेच्याच नजरेने पाहतो. जर बायको घरात नसेल तर तो कुठेही नजर टाकतो. आणि तुला वाटतं तुझीही अशीच अवस्था व्हावी? माहेरचे किती दिवस सांभाळतील तुला? शेवटी परकं घर हे परकंच असतं. त्यामुळे हट्ट सोडून दे आणि आपल्या घराची वाट धर. म्हणूनच असं काही होऊ नये की तूही माझ्यासारखीच. ताईचं हे धक्कादायक सत्य ऐकून मीरा सुन्न झाली. तिच्या बहिणीवर एवढं काही ओढावलं होतं आणि तिला त्याचा पत्ता नव्हता. जी मीरा काही वेळांपूर्वी गर्वाने भरून गेली होती, तिचा तो गर्व आता कुठच्या कुठे गेला होता. त्या रात्री अचानक मीराला जाग आली. बाजूला पाहिलं तर ताई गाढ झोपली होती. ती पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागली, पण झोप काही केल्या येत नव्हती. घसा सुकल्यासारखा वाटला म्हणून ती उठली आणि एक ग्लासभर पाणी प्यायली. आता तिला यशचा प्रत्येक शब्द आठवत होता आणि स्वतः बोललेले शब्द आठवताच ती अस्वस्थ झाली. अस्वस्थपणे ती खोलीतून बाहेर आली. बाहेर पाहिलं तर सगळीकडे सन्नाटा पसरला होता. घाबरून पुन्हा आत गेली. आज तिला ना घराच्या आत ना बाहेर चैन पडत होती. पुन्हा पुन्हा यशचा विचार मीराच्या मनात येत होता. तोच यश जो तिच्यावर जीव ओवाळून टाकत होता, त्याचाच ती तिरस्कार करत होती. एवढंच नाही तर तिने माहेरच्या लोकांसमोर त्याची बेइज्जती केली. कधी हा विचारही केला नाही की त्याच्या मनाला काय वाटेल. आज ती मानसिक आणि शारीरिक दोन्ही स्तरावर स्वतःला अपूर्ण वाटत होती. ज्याच्या स्पर्शाने ती कधी चिडायची, त्याच स्पर्शाची आज तिला ओढ लागली होती. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. कदाचित यश मला कधीच माफ करणार नाही.
घरात परत घेणं तर दूरच, पण मी तोपर्यंत त्याचा हात सोडणार नाही जोपर्यंत तो मला माफ करत नाही. मनातल्या मनात हा विचार करत मीरा झोपण्याचा प्रयत्न करू लागली. कधी डोळा लागला हे कळलंच नाही. सकाळी लवकर उठून माहेरच्यांचा निरोप घेत ती आपल्या घरी परतली. पण घरी परतल्यावर तिला काहीच पहिल्यासारखं वाटलं नाही. सगळं बदलल्यासारखं जाणवत होतं. जो यश आधी वेळेवर ऑफिसला जायचा आणि घरातही वेळेवर यायचा, तो आता उशिरा येऊ लागला. मीराने विचारले तर तो उत्तर देणे टाळत होता. तिला वाटलं अजून रागवला असेल, राग जाईल हळूहळू, सगळं पुन्हा पूर्वीसारखं होईल. एक दिवस यश म्हणाला, आज माझी महत्त्वाची मीटिंग आहे आणि घाईघाईने घरातून निघून गेला. पण योगायोग असा की त्याच दिवशी मीरा आपल्या मैत्रिणीसोबत एका कॉफी हाऊसमध्ये गेली आणि तिथेच यश संजनाच्या डोळ्यांमध्ये डोळे घट्ट रोखून प्रेमाने न्याहाळत होता. हे दृश्य पाहताच मीराच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने ते लपवण्याचा प्रयत्न केला, पण यशच्या नजरेतून काहीच सुटत नव्हतं. तरीसुद्धा त्याने तिला पाहूनही दुर्लक्ष केलं. ही गोष्ट मीराच्या काळजाला बाणासारखी भेदून गेली. असं का? का यशने तिला कामावर ठेवलं आणि हे दोघं? तिच्या मनात शेकडो प्रश्न घोंगावत होते, पण कोणत्या तोंडाने विचारणार? तोच तिला उलट विचारणार नव्हता का? तूच तर म्हणाली होतीस की प्रत्येक माणसाला त्याच्या आयुष्यात थोडीशी स्पेस हवी असते. संपूर्ण रात्र ती कूस बदलत काढली. सकाळी पुन्हा तेच. तिच्या मनात गोंधळ चालूच होता. काय करावं? आईला सांगावं? पण तीही तोच सल्ला देईल जो ताईला दिला होता. वहिनींना सांगण्यात काहीच अर्थ नव्हता. आता यश मीराला न सांगताच घराबाहेर पडायचा आणि वाटेल तेव्हा परत यायचा. त्याला काहीच फरक पडत नव्हता की त्याच्या वागण्याचा तिच्या मनावर काय परिणाम होतोय. तो तिच्याशी बोलत नव्हता, पण जेव्हा मीरा फोन करायची तेव्हा तो उचलायचा. याच गोष्टीत तिला समाधान मानावं लागत होतं. पण आता यशचा विश्वासघात आणि अवहेलना तिच्या मनावरच नाही तर तब्येतीवरही परिणाम करू लागली. भूक मंदावली. व्यवस्थित न खाल्ल्यामुळे तिचं शरीर दिवसेंदिवस खंगत चाललं होतं. मीरा आता कोणाशीही जास्त बोलत नव्हती आणि कित्येक दिवसांपासून तिने यशला फोन करणेही बंद केलं होतं. तो ऑफिसच्या कामासाठी म्हणून बाहेरगावी गेला होता, पण मीराचा त्याला आता एकही फोन गेला नव्हता. इकडे मीराचा फोन एवढ्या दिवसांपासून न आल्यामुळे यशलाही हळूहळू काळजी वाटू लागली होती. तो स्वतःशीच विचार करत असे, जाऊ दे, मला काय. पण एके दिवशी मीराच्या आईचा फोन आला. ती चिंताग्रस्त आवाजात म्हणाली, यश, मीरा कुठे आहे? तिचा फोन का लागत नाही? हे ऐकताच यशच्या मनात धडकी भरली. त्याने ताबडतोब मीराला फोन केला, पण तिचा फोन स्विच ऑफ येत होता. त्यामुळे तो आणखीनच घाबरला. तेव्हा संजनाने त्याला सामान भरताना पाहिलं आणि आश्चर्यचकित होत विचारलं, यश, तुम्ही कुठे निघाला आहात? यशने उत्तर दिलं, घरी.
पण आपण तर इथे मीटिंगसाठी आलो आहोत ना? संजना चिडून म्हणाली. यशने सामान भरतच उत्तर दिलं, तू मीटिंग अटेंड कर, पण मला त्याहूनही महत्त्वाचं काम आहे. त्याच्या आवाजातील गांभीर्य पाहून संजनाला लगेचच समजलं की तो कोणाबद्दल बोलतोय. तिला राग आला. यश, तुम्ही असं कसं करू शकता? तुम्ही विसरलात का मी आणि तुम्ही? पण यशने तिला रागाने रोखलं. तो कठोर आवाजात म्हणाला, तुझ्या लायकीत राहून माझ्याशी बोल. मी तुझा बॉस आहे आणि राहिली आपल्या नात्याची गोष्ट, तर तुला काय वाटलं? मला कळलं नाही का त्या दिवशी कॉफीमध्ये तू काय मिसळलं होतंस? तुझा नक्की काय विचार होता? हे ऐकताच संजना थरथर कापू लागली. तिच्या ओठांवर बोट ठेवत यश म्हणाला, तुझ्यासाठी चांगलंच असेल की तू गप्प राहावं. हे म्हणताच तो तिथून निघून गेला. यश घरी पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं, मीरा बेशुद्ध पडली होती. तो घाबरून गेला आणि ताबडतोब डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर गंभीर स्वरात सांगितलं, काहीतरी आहे जे त्यांना आतून पोखरतंय. जर हीच परिस्थिती राहिली तर त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. काळजी घ्या आणि शक्य असल्यास त्यांना कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जा. डॉक्टर औषध देऊन निघून गेले. यश स्वतःलाच दोष देत बडबडू लागला, हे सगळं माझ्यामुळं झालं आहे. मीरा बरोबर म्हणाली होती की मी प्रेमाचा दिखावा करतो. तो रडत मीराला आपल्या छातीशी कवटाळून बसला. जी मीरा कधीही कोणासमोर रडली नव्हती, ती आज यशच्या मिठीत जोरजोरात रडत होती. तिच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागला. मीरा यशच्या मिठीत हुंदके देत होती. तिच्या मोठ्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूने तिच्या वेदनांची साक्ष दिली. यशने तिला हलकेच अलगद पकडले आणि तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला, मीरा, मला माफ करशील का? मी खूप मोठी चूक केली. मीराने त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यात दुखऱ्या आठवणींची सावली होती, पण त्यासोबत एक वेगळाच भाव होता. अश्रूआड लपलेलं प्रेम. मी खूप एकटी पडले होते यश, पण तरीही मी तुला कधीच दुरावू शकले नाही. ती ओठांवर हलकंसं हसू आणत म्हणाली. यशने तिचे हात आपल्या हातात घेतले. मीरा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, पण मीच तुला सगळ्यात जास्त दुखावलं. आता पुन्हा तुझा विश्वास मिळवायचा आहे. मीराने त्याच्याकडे पाहत हळूच डोके हलवले. त्या रात्री यशने मीराला हलकंसं हात लावून तिला शांत झोपवले. दुसऱ्या दिवशी सकाळी तो तिला एका सुंदर ठिकाणी घेऊन गेला. समुद्रकिनारी, शांत वाऱ्याच्या साक्षीने. मीराने आश्चर्याने विचारलं, मला इथं का आणलं आहे? यश हसत म्हणाला, इथून पुढे आपली नवीन सुरुवात असेल. तो तिच्यासमोर बसला. तिच्या हातात एक लहानसं पत्र आणि एक गुलाबाचं फूल ठेवलं. पत्रात फक्त दोन शब्द होते, माझं सर्वस्व.
मीराच्या डोळ्यातून पुन्हा पाणी आलं, पण यावेळी त्या अश्रूंमध्ये वेदना नव्हती, तर एक नव्या सुरुवातीचा आनंद होता. त्या दोघांच्या प्रेमात कितीही चढ उतार आले तरी ते शेवटी एकमेकांसाठीच होते. आणि आज त्या किनाऱ्यावर उभं राहून मीरा आणि यश दोघांनी एकमेकांच्या हातात हात घेतले. एकमेकांना एक शब्दहीन वचन दिलं की कधीही पुन्हा दुरावणार नाही. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.